भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे हल्लेखोरांचे नागरिकत्व रद्द करा, बौद्ध भंतेंची मागणी. भारताचे उच्च पदस्थ सरन्यायाधीश भूषण गवई यांना ज्या हल्लेखोराने चप्पल फेकून मारून त्यांच्यावर हल्ला केला, हा देशद्रोहाचा प्रकार असल्याने त्यांचे नागरिकत्व त्वरित रद्द करण्याची मागणी तालुक्यातील नागरतास येथील बौद्ध भिक्खू संघ तथा बौद्ध बांधवांच्या वतीने तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
मी जयस शिंदे, आंबेडकरी कार्यकर्ता आणि रेल्वेमधून क्लास 1 ऑफिसर म्हणून रिटायर झालो आहे. या ठिकाणी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो हल्ला झाला तो हल्ला एका जातीयवादी मानसिकतेतून झालेला आहे असं आम्ही मानतो. या ठिकाणी ज्या माणसासोबत ते बसूही शकत नव्हते अशी मानसिकता होती, ज्या माणसासोबत कुठलाही व्यवहार करता येत नव्हता ती मानसिकता होती. या मानसिकतेतून आता त्यांना असं वाटते की मला या माणसाला माय लॉर्ड बनावं लागतं आणि सन्मान करावा लागतो. याच जातीय मानसिकतेतून त्या माणसानं हल्ला केलेला आहे. म्हणून सध्या संवैधानिक व्यवस्थेचं लोकशाही राज्य सुरू असताना या माणसावर कडक कारवाई करून त्याचं भारतीय नागरिकत्व खतम करावं अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत. जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर यापुढचं आंदोलन तीव्र असेल अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही इशारासुद्धा देऊ इच्छितो.
मी पूज्य भदंत प्रियदर्शी थेरो, नागसेन बुद्धविहार, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम इथून आलेला आहो. आणि हा जो उपासक संघ आहे मालेगाव तालुक्याचा, हे आमचे बौद्ध समाजाचे सरन्यायाधीश आयुष्मान भूषण गवई साहेब भारताचे न्यायाधीश आहेत आणि त्यांच्यावर जो भ्याड हल्ला जातीयवादी लोकांनी केला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी माझा भिक्खू संघ आणि सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आम्ही ते निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. दुसरा प्रश्न आमचा असा आहे की जे बुद्धाचं बुद्धविहार बिहार इथे बोधगया इथे ज्ञानप्राप्ती झाली भगवान बुद्धाला आणि ते बुद्धाचं विहार आमच्या बौद्ध भिक्षू आणि बौद्ध उपासक उपासिकांच्या ताब्यात यावं यासाठी सुद्धा आमचा हा परिवर्तनाचा लढा नेहमीसाठी चालू राहील. जोपर्यंत बुद्धविहार आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हा लढा आमचा असाच चालू राहणार आहे. हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आमचा भिक्खू संघ आणि आमचे हे मालेगाव तालुक्यातले श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका बाबासाहेब आंबेडकरांचे हे सर्व अनुयायी या ठिकाणी आम्ही आलेले आहोत. आणि तहसीलदारांना आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदनसुद्धा या ठिकाणी माहितीसाठी दिलेलं आहे आणि आमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवा हे सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जो भूषण गवईवर भ्याड हल्ला करण्यात आला त्याचा निषेध करावा आणि त्यांच्या त्या शिक्षा करण्यात यावी, त्या ज्यांनी बूट भरकावून मारला त्यांना त्यांना शिक्षा करण्यात यावी आणि नागरिकत्वाचा अधिकार हे त्याचं खतम करावं, हीच आमची.
खतम करा.